पारडी एकबुर्जी येथे जिल्हाधिकारी भुवनेश्वरी यस यांनी दिली भेट. अंगणवाडीतील विद्यार्थी, गावकरी, महिला सोबत साधला संवाद. विविध कामाची केली पाहणी. वाशिम जिल्हा प्रतिनिधी दिनांक 27 येथूनच जवळ असलेल्या ग्राम पारडी एकबुर्जी येथे दिनांक 27 फेब्रुवारी रोजी पारडी एकबुर्जी तालुका जिल्हा वाशिम येथे वाशिम जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी माननीय भुवनेश्वरी यस यांनी माननीय मुख्यमंत्री यांच्या 100 दिवस कृती कार्यक्रम अंतर्गत भेट देऊन विविध कार्यालयाची तपासणी केली. आडोळी पारडी एकबुर्जी मार्गावरील जलजीवन मिशनच्या कामाची पाहणी केली. त्यानंतर जिल्हा परिषद शाळा पारडी एकबुर्जी, अंगणवाडी केंद्र, पाणी पुरवठा योजना पारडी एकबुर्जी येथे भेट देऊन तपासणी केली. त्यावेळी शाळेतील विद्यार्थ्याशी त्यांनी संवाद केला. तसेच अंगणवाडीतील चिमुकल्याशी त्यांनी विविध प्रश्न विचारून संवाद साधला. तसेच गावकऱ्याशी देखील संवाद साधला. छोटीखानी संवादात त्यांनी शासनाच्या जलतारा योजनेचे महत्त्व पटवून देत असताना त्यांनी सांगितले की जलतारा आपण तयार करून पाणी व्यवस्थापन बाबत पावले उचलावी. तसेच भविष्यात निर्माण होणारी पाणी टंचाई या जलतारा या योजनेतून आपल्याला दूर करता येईल, म्हणून या योजनेमध्ये आपण सहभागी होऊन या योजनेचा लाभ घ्यावा असे आवाहन त्यांनी यावेळी केले. तसेच सिंचन विहीर योजना, त्याचप्रमाणे ॲग्रीस्टॅक योजनेत सर्वच शेतकऱ्यांनी नोंदणी करून घेऊन परिशिष्ट तयार करून घेण्याबाबत आवाहन केले. तसेच विविध शासकीय उपक्रमात सर्वांनी सहभागी होऊन सहभाग घेण्याबाबत त्यांनी सूचना दिल्या. यावेळी त्यांचे समवेत वाशिम तालुक्याचे तालुकास्तरीय सर्व अधिकारी हजर होते. त्यामध्ये कार्यकारी अभियंता ग्रामीण पाणी पुरवठा अजिंक्य वानखडे, तहसीलदार निलेश पळसकर, गटविकास अधिकारी रवींद्र सोनवणे, तालुका कृषी अधिकारी अतुल जावळे, महिला व बाल विकास अधिकारी मदन नायक, तसेच क्षेत्रीय अधिकारी, तलाठी, मंडळ अधिकारी, ग्रामपंचायत अधिकारी, कृषी सहाय्यक, अंगणवाडी सेविका, आशा वर्कर, बचत गटाच्या महिला प्रतिनिधी व इतर गावकरी मोठ्या प्रमाणात हजर होते.
जे दैनंदिन शिकवतो त्या अध्ययन निष्पत्ती आपला जो वाशिम पॅटर्न आहे, सीओ सरांनी जो आम्हाला दिलेला आहे, प्रत्येक अंगणवाडीत या तीन भिंतीवर या 60 अध्ययन निष्पत्ती लावल्या आणि या इथून कल्पना इथून होते. हे गरोदर स्तनदा किशोरीसाठी आणि हे 3 ते 6 म्हणजे यांना हा रेग्युलर अभ्यासक्रम आहे. आज काय शिकवायचं आहे प्रत्येक स्कीम.
सरपंच वापर. सरपंच वापर.